नमस्कार मंडळी, तर आज वाळवण रेसिपीमध्ये जो पदार्थ आपण बनवत आहोत तो म्हणजे रव्याच्या शेवया. अगदी वर्षभर स्टोअर करता येतील, जेव्हा इच्छा होईल तेव्हा आपण या शेवया बनवू शकतो. चवीला मॅगीच्या पॅकेटलाही मागे टाकतील इतक्या चविष्ट असतात. तर मग मॅगीच्या पॅकेटला करा बाय बाय आणि बनवा अशा वर्षभर स्टोअर करता येणाऱ्या शेवया. रेसिपी आवडली तर लाईक करा, सोबत चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सुरुवात करूया. इथं 1 किलोच्या प्रमाणात आपण रवा घेतलेला आहे. रवा तुम्ही पाहू शकता की बारीक रवा मी निवडलेला आहे. रवा आधी आपण स्वच्छ तयार करून ठेवायचा आणि मग याचा वापर करूया. यासोबतच 1 किलो आपल्याला मैदा लागणार आहे. म्हणजेच प्रमाण कसं लक्षात ठेवायचं, 1 किलो रवा त्यासाठी 1 किलो मैदा. आणि नंतर जो तिसरा पदार्थ आपण घेत आहोत तो आहे उडदाची डाळ. तर पांढरी स्वच्छ उडदाची डाळ तिला स्वच्छ निवडून घ्यायची, तयार ठेवायची आणि त्याला आपण दळून घ्यायचं, म्हणजेच त्याचं पीठ करून घ्यायचं. आणि वजनी प्रमाणात हे पीठ आहे 250 ग्राम. तर प्रमाण तुम्ही लक्षात घ्या, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी प्रमाण अजून पुन्हा लिहून देईल. आणि जो चौथा पदार्थ आहे तो म्हणजे साबुदाणा. जेवढी आपण उडदाची डाळ घेतली तेवढाच आपल्याला साबुदाणा इथं लागणार आहे. म्हणजेच 250 ग्राम मी साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर मंद आचेवर सतत हलवत आपण हा साबुदाणा भाजायचा. जसा थोडा रंग बदलायला लागेल, शिवाय साबुदाणा फुलायला लागतो, तसं आपण समजायचं की साबुदाणा छान भाजून झालेला आहे. तर आता हा साबुदाणा थंड होऊ द्यायचा आणि जसं आपण पीठ करून घेतलं उडदाच्या डाळीचं त्याप्रमाणे त्याचं बारीक असं पीठ करून घ्यायचं. जर तुम्ही मिक्सरमध्ये दळत असाल तर तुम्ही याला चाळणीने गाळून मगच त्याचा वापर करावा. तर अशा प्रकारे मी व्यवस्थित असं हे पीठ तयार केलेलं आहे, म्हणजेच चाळून गाळून व्यवस्थित हे पीठ तयार आहे. आता हे जे सगळे चारही जिन्नस आहे ते व्यवस्थित आपण मिक्स करायचे. तर मिक्स करताना 2 चमचे आपल्याला यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालत याला आपण असं भिजवायचं आहे. तर भिजवणं म्हटलं म्हणजे याचा गोळा बनवायचा नाही, अशा प्रकारे मोकळं मोकळं भिजवायचं आहे. तर ते यासाठी की अशा प्रकारे आपल्याला हे जे पीठ भिजलेलं आहे ते मशीनमध्ये टाकून मग याच्या शेवया करायच्या आहे. तर मंडळी तुम्ही बघू शकता वरचं जे पात्र आहे त्यामध्ये हे पीठ दादा घालत आहे आणि जसं हे पात्र गोल फिरतं त्या प्रेशरने खाली शेवया अशा मस्त सलग निघतील. आणि ह्या ज्या शेवया आहेत त्या एरवी आपण गव्हाच्या शेवया बनवतो त्यापेक्षा जाड असतात, हे लक्ष असू द्या. त्यामुळे अशा प्रकारे या शेवया अशा जाडसर आणि एक साथ निघत जातात आणि साईडला खाली फॅन असतो त्यामुळे त्या एकमेकांना चिकटत नाही, मोकळ्या मोकळ्या येतात. आणि अशा प्रकारे भरपूर शेवया जेव्हा खाली येतात तेव्हा त्या वाळवायच्या असतात, म्हणून वाळवण्याची पद्धत तुम्ही देखील बघू शकतात. एक साथ संपूर्ण शेवया अशा तोडून मग त्या वाळवण्याच्या प्रक्रियेमध्ये न्यावे लागतात. तर काही एक कठीण नाही, तुमच्या आसपास एरियामध्ये अशा भरपूर गिरण्या असतील किंवा उन्हाळ्यामध्ये असे कामं भरपूर ठिकाणी चालत असतात, तुम्ही तिथे संपर्क साधा आणि अशा वर्षभरासाठी शेवया बनवून घ्या. आणि अशा तरबेज व्यक्तीकडनं बनवा, म्हणजे शेवया आपल्या चुकत नाही, परफेक्ट तयार होतात. तर दादांचं हे नेहमीचं काम आहे, त्यांच्याकडे वाळवण्याच्या देखील ह्या पद्धती आहे ज्यामुळे शेवया छान वाळवल्या जातात, मोकळ्या मोकळ्या वाळतात.
तर मंडळी फक्त 4 ते 5 तास व्यवस्थित वाळल्यानंतर आपण हे वर्षभरासाठी स्टोअर करू शकतो. तुम्ही बघू शकता शेवया तयार झालेल्या आहे आणि भरपूर अशा झालेल्या आहे. 2 तगारी भरून आमच्या या शेवया तयार आहे, कारण जे प्रमाण होतं ते 2.5 किलोचं प्रमाण होतं, त्यामुळे भरपूर अशा या शेवया तयार आहेत. आता फक्त आपलं जेव्हा पण इच्छा झाली तेव्हा अशा घरच्या नूडल्स आपण वापरून मॅगी बनवायची. तर मंडळी कशा वाटल्या आपल्या आजच्या या शेवया? नक्कीच छान वाटल्या ना तर पटकन व्हिडिओला लाईक करा, शेअर करा ही रेसिपी व कॉमेंट्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया कळवा व अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी RR cooking मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.